पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या एकोणसत्तरव्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांना उपयुक्त शालेय साहित्य, वही, पेन वाटप श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कडे वडगाव अंतर्गत करण्यात आले. ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के अध्यात्म या युक्तीप्रमाणे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे कार्य चालू आहे. संस्कार व आई वडिलांचे महत्त्व, गुरुजनांचे महत्त्व या विषयांवर कडेवडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शालेय समितीचे अध्यक्ष संदीप बोरसे होते व यावेळी सरपंच ज्ञानेश्वर तांबे, उपसरपंच नरेंद्र पाटील, तलाठी भरत गायकवाड, शालेय समिती सदस्य तसेच पत्रकार गजानन लादे, भालचंद्र परदेसी, सागर पाटील, पत्रकार भिकन पाटील, राकेश सुतार, शालेय मुख्याध्यापक व शिक्षक वृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी समर्थ सेवा केंद्राचे अनमोल असे कार्य आहे. गावागावात चांगल्या संस्काराचं काम सेवा केंद्राच्या माध्यमातून होत आहे, असे प्रतिपादन नरेंद्र पाटील यांनी केले व मुख्याध्यापक रत्नाकर सोनवणे यांनी कार्याबद्दल आभार व्यक्त केले. अतिशय उत्साह पूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
श्री स्वामी समर्थ. अ, अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजराजेश्वर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी या ठिकाणी वंदन करतो. खरं तर या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी काही सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत आणि या निमित्तानं प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना एक वही एक पेन या ठिकाणी असं आम्ही वाटप करत आहोत. आणि जवळपास या ठिकाणी आपल्या परिसरातल्या ज्या दहा शाळा आहेत त्या दहा शाळांमध्ये आपण अकराशे वह्या, अकराशे पेन असं सर्व साहित्य या ठिकाणी या निमित्तानं गुरुमाऊलींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वाटप करत आहोत. परमपूज्य गुरुमाऊली हे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश आहे आणि त्यांनी जवळपास या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात भारतामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र या ठिकाणी निर्माण केले. त्याच्या मा-, या माध्यमातून मुलांना चांगले संस्कार या ठिकाणी घडावे, मुलांना आईवडिलांचं महत्त्व, गुरुजनांचं महत्त्व कळावं या हेतूतून या ठिकाणी, अ, परमपूज्य गुरुमाऊलींचं कार्य चालू आहे. आणि म्हणून पर सर्वांना या ठिकाणी गुरुमाऊलींचा आशीर्वाद मिळावा आणि गुरुमाऊलींचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व साहित्य आम्ही या शाळांना या ठिकाणी वाटप करत आहोत. श्री स्वामी समर्थ.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.